एक शिप गेलाय व्हाईट लँड आणि दुसरी शिप अजूनपर्यंत आहे. असे टोटल तीन शिप आहेत त्यांचे, सेम टू सेम डिट्टो आहेत, काहीच फरक नाही.
लोडिंग चांगला आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर अ, अजूनपर्यंत आम्ही दुबईमध्येच आहोत कंटिन्यू. आज सातवा दिवस आहे आणि काही नाही, कामच नाही, तर पूर्ण बोरिंग बोरिंग चालू आहे सध्या तरी. वॉचवरती जातात येतात जातात येतात. मोबाईल यूज करून करून पण आता कंटाळा आला आहे. किती यूज करणार, किती नेट यूज करणार, त्यामुळे कंटाळा आला पूर्णपणे. आणि इकडनं सेलिंग आम्हाला करायचीच आहे कंपल्सरी मित्रांनो. तर बघू कधीपर्यंत सेलिंग होते ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
जनरेटर ब्लॅकआउट आहे, तर चालल्यात चालू करण्यासाठी. Okay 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 ओके.
हम्म? okay नहीं है. ओके नहीं है.
हाँ, चेक कर, चेक कर.
फुल है.
बोले चेक कर. नो, लिटिल कमती, little little, maybe zero point. Okay okay, full आहे. <laughs>
ये पानी.
पाणी पाणी टाकून घेतो. हां,
पानी फुल है.
फुल कनेक्ट स्टार्ट. हां, स्टार्ट. गणपती बाप्पा मोरया. चला आता मित्रांनो, जनरेटर स्टार्ट केला आम्ही फायनली. चला तरी व्हाईट लाईन म्हणून शिप आहे, ती सुद्धा चालली आता सेलिंगसाठी. टोटल एक, दोन, तीन आणि चार टगबोट आहेत त्यांना हे करण्यासाठी.
एक शिप गेलाय व्हाईट लँड आणि दुसरी शिप अजूनपर्यंत आहे. असे टोटल तीन शिप आहेत त्यांचे, सेम टू सेम डिटो आहेत, काहीच फरक नाही, काहीच नाही. तर मित्रांनो, दोन दिवस झाला भरपूर आराम केला आम्ही आणि फायनली आज आमचा कार्गो हा एकच आहे ड्रम ट्रक, त्याच्यानंतर मग क्रेनच आहेत. दोन दिवसा दोन तीन दिवसानंतर आलाय. चला तर पटापट आता ऑल क्रू रेडी व्हायला सांगितल्यात. आपण तर रेडीच आहे, जस्ट वॉचवर आल्यात. चला पटापट आता.
लोडिंग चांगला आहे.
बस मेरे को बोलना चाहिए कि जूता क्यों नहीं पहना, जूता दिखा के लेके आऊँगा फिर उसको.
Two hours later.
Supra car आहे, सुप्रा टोयोटोची, त्याच्यामुळे याची रिएक्शन बघा केवढी हे आहे. फोटो खेचण्यासाठी गेला. तर मित्रांनो, आज सुद्धा आम्ही शॉपिंग करण्यासाठी गेलो होतो. आज कंटिन्यू तीन दिवस झाले आम्ही शॉपिंग करण्यासाठी जातोय. मी तर बोललो आम्हाला या पोर्टवर, हमरिया पोर्टवरनं लवकरात लवकर बाहेर काढा, कारण जितके दिवस आम्ही इथे राहतो तितके दिवस आम्ही शॉपिंगच करत राहू आणि पैसेच पैसे खर्च करू. आधीच पैसे नाहीत ते, तर लवकरात लवकर आमचं कार्गो लोडिंग फिनिश व्हावं आणि आम्ही इकडनं जावं ही, कारण खूप शॉपिंग होत आहे, खूप पैसे खर्च होत आहे तिथे. दुसऱ्या शिपवरती अनलोडिंग चालू आहे. मोठमोठे शिप. चला तर मित्रांनो, मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye.